नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. सातारा नगरपालिका शिक्षण मंडळ साताराचे ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षक श्री म.वि. देशपांडे गुरुजी यांनी वयाच्या 101व्या वर्षात पदार्पण केले. या निमित्ताने त्यांचे शतकपूर्ती अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम सातारा येथील घस कॉलनीमधील ओंकार हॉल या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमात गुरुजींच्या छडीचे फटके खात आज यशाच्या शिखरावर विराजमान त्यांचे शिष्य आवर्जून उपस्थित होते. यावेळी देशपांडे गुरुजींच्या कुटुंबातील महिलांनी त्यांच्या 100व्या वाढदिवसानिमित्त 100 दीपांनी त्यांचे औक्षण केले. या कार्यक्रमात सातारा नगरपरिषद शिक्षण मंडळ सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने खास सातारी कंदीपेढ्यांचा हार, भरजरीची शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन अभिष्ट चिंतन करण्यात आले. याचबरोबर त्यांचा सहवास लाभलेले अनेक शिक्षक, विद्यार्थी, नातेवाईक आणि घस कॉलनी येथील रहिवाशांनी त्यांचे शाल श्रीफळ देऊन अभिष्ट चिंतन करत त्यांच्या दीर्घायुष्याची कामना केली. देशपांडे गुरुजी यांच्या 38 वर्षाच्या शिक्षण सेवेचा प्रवास त्यांनी नगरपालिका शाळा क्रमांक 4, 18, 1, 3, 2 अशा विविध ठिकाणी उत्कृष्ट अध्यापनाचे काम केले. सातारा येथील शिर्केवाडा या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून ते सेवानिवृत्त झाले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी आपल्या मुलांना शिक्षण देत मार्गी लावले. घस कॉलनी येथे घर घेतले. अत्यंत प्रेमळ, मृदू स्वभावी व्यक्तिमत्व म्हणून त्यांची खास ओळख. म.वि. देशपांडे गुरुजी म्हणजे गुरुच्या भूमिकेत साक्षात ब्रह्मगुरूच अशी भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. आज त्यांच्या शतकपूर्ती अभिष्टचिंतन कार्यक्रमात उपस्थितांच्या डोळ्यातील भावच गुरुजींबद्दल खूप काही बोलून जात होते. या कार्यक्रमात आयोजित खास मराठी गीतांचा बहारदार कार्यक्रमाने शोभा वाढवली. म.वि. देशपांडे गुरुजी म्हणजे एक उमदे आणि पितृतुल्य व्यक्तिमत्व. त्यांचे भावी आयुष्य अत्यंत निरोगी असो हीच प्रार्थना.
किंवा ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला सहभागी होता येत आहे. गुरुजींचा माझा परिचय गेल्या 38 वर्षाचा आहे. खरं तर आमचे राममामा इथं बसले, गायकवाड, डॉक्टर गायकवाड सर आहेत. मी पहिल्यांदा 86 साली ह्या कॉलनीमध्ये राहायला आलो.
त्यावेळी गुरुजींची माझी भेट झाली, त्यांच्या कुटुंबियांची माझी भेट झाली आणि तेव्हापासून अखंड जो आमचा सहवास आहे तो मला लाभला. खरं सांगू का, धर्मराजांना यज्ञसूय यज्ञ केला, राजसूय यज्ञ केला आणि एका खारीनं तिथं त्या खरकट्यावर लोळली ती आणि ती सोन्याची झाली. आज माझी हीच भावना आहे की अशा ह्या गोड कार्यक्रमात मला सहभागी होता आलं म्हणून मी सोन्याचा झालो, असं माझी प्रामाणिकपणाने भावना आहे. खरं सांगू का, गुरुजींचं माझं नातं अतिशय वेगळ्या स्वरूपाचं आहे. गुरुजी माझ्या जावली तालुक्यातले सुपुत्र आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. आणि आज ते आयुष्याची शंभरी पूर्ण करतायत. आपला अतिशय उमदा स्वभाव, चांगलं वागणं, त्यांचे अनेक विद्यार्थी त्यांनी घडवून झाले असतील, वेगवेगळे काम करत असतील. मला त्यांना
तुझे पै सुख सर्व आहे, सर्व आहे. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम. देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
हे गाणं सादर करतोय. नरेंद्र शर्माने या गाण्याचं गीत लेखन केलंय. राग भूपाली आहे आणि हे गाणं चित्रित झालं मीना कुमारीवरती. प्रभू भक्ती, प्रकृती, गीता, संगीत, गायन आणि सभायोग या सर्वांचं वर्णन या एकाच गाण्यात आहे. ऐकूया हे गाणं. 1961 साली हे गाणं चित्रित झालेलं होतं.